नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज आपल्या चॅनलवरचा हा पहिला व्लॉग आहे. अं, मी निखिल तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Vlog Nikhilche. <laughs> पहिला व्लॉग देवाचा. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठात, जे विले पार्लेला आहे. ते विले पार्लेचा मठ आहे, आपण तिथे जाणार आहोत. आणखी त्यासोबत आता माझा मित्रसुद्धा येणार आहे, आरे कॉलनीमधून तो येतो आहे, ठीक आहे. आणि मग तो आम्हाला गोरेगाव स्टेशनला भेटणार आहे. आपण गोरेगाव स्टेशनला त्याला भेटू आणि मग आपण पुढे जाऊ. भेटूया गोरेगाव स्टेशनला.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार. सापडला हा बघा हर्ष. आज तो हर्ष आरे कॉलनीमधनं आलाय.
चल चल, ट्रेन आहे चल.
ट्रेन पण लागलेलीच आहे.
हो, चॅनल ओपन केलास?
अरे बाबा बस काय असं टाइमपास.
इकडे इकडे जाऊया की पुढे?
मी काय म्हणतो, आपण जरा मागेच जाऊया, मागून बरं पडेल.
अरे
त्या साईडला
काय चॅनल
जागा भेटले ट्रेनमध्ये, तर मी बसून घेतलेला आहे.
प्रस्थान केलेलं आहे विमानात,
जरा बॅग बॅग काढू.
एअर इंडियाच्या विमानात.
ए भाई असं नको बोलू, आपण चांगल्या ठिकाणी जातोय. अरे असं थोडे बोलायचं. हसतो बघायला, हसतो त्याला ऑकवर्ड वाटतंय. मला पण वाटतं ती गोष्ट वेगळी आहे.
पण कुछ पाने के लिए
इज्जत कोणा पर असं त्याचं म्हणणं आहे.
इज्जत क्या उसमें?
उसमें काय फिर बता ना काय आहे.
कुछ नहीं.
तर आमच्या अशा चौथी चालू असणार आहे. आपण विले पार्लेला भेटूया. सो आम्ही आता हनुमान रोडला पोहोचलोच आहे, विले पार्लेमध्ये, मठाच्या जवळच आहे. हर्ष, तुला भूक पण लागली ना रे?
<laughs> हो,
इथे मागेच आहे ना बाबू वडापाव करून एक आहे विले पार्लेमधला, खूप फेमस वडापाव आहे.
फेमस आहे, फेमस.
सो आपण जाताना तिथे खाऊन जाऊ. तिथे जाणार आहे. आता सध्या आपण जे मेन दर्शनाला आलोय ते आपण पहिला करून घेऊया. पुढेच आहे. काय मागे तर बघ हर्ष, काय म्हणतोस?
काय
<laughs> सो इकडनं आतमध्ये तर आपण पोचलो आहे. आज गर्दी तर नसणारच आहे. कॉन्फिडन्स, एकदम कॉन्फिडन्स. गर्दी तर नाही हाय का, घाम फुटलाय
अरे गर्दी तर आहे बाबा, चुकलास तू.
एवढं नाही ना. वाव. तर दर्शन वगैरे तर सगळं झालंय, पाया वगैरे पडलो आम्ही. तर आम्ही तिथून निघालो. हर्ष, तुला कसं वाटलं तिथे गेल्यावर?
अरे एकदम भारी, म्हणजे असं मनाला शांती भेटते ना तसं.
हा, मी पण आहे ना इथे दर गुरुवारी येतो. दर गुरुवार गुरुवारी न चुकता इथे येतो, स्वामींचे दर्शन, मठात दर्शन घेतो. तिकडे आल्यावर ते खूप बरं वाटतं आणि तिकडनं दिवसाची सुरुवात करतो.
नाही ऍक्च्युली खूप भारी वाटतं, शपथ खूप भारी वाटतं.
त्यांना
कारण की तिकडे जो असा तो सुगंध, हा पॉझिटिव्ह वाईब असते ना ती ऍक्च्युली.
तिकडचं वातावरण खूप बोलतो ना, पॉझिटिव्ह वाईब असते. तो ते सर्व असतं आणि खूप बरं वाटतं मनाला पण. त्यावरून पावसाचं वातावरण सुद्धा आहे सगळीकडे.
आणि आमच्याकडे उपाय सुद्धा आहे भाजपा.
<laughs> भाजपाची छत्री आणि मस्त. आता आपल्या ठरल्याप्रमाणे दर्शन झाल्यावर आपण जाणार होतो विले पार्लेमध्ये प्रसिद्ध बाबू वडापाव. बरं, नाव बरोबर बोलतो ना? बाबू वडापाव असं आहे. तो आपण तिथे जाऊन आता वडापाव खाणार आहे. बघूया आता तिकडे जाऊन पोटभर खाऊया. भावाला भूक लागलेली, मला पण लागली आहे. आपण जाऊन आता वडापाव खाऊया. हा बघा, बाबू वडापाव, टेस्ट ऑफ मुंबई. पण आम्ही वडापाव न खाता आम्ही समोसा खातोय. मी समोसा पाव खातोय.
<laughs> हावरेपणा. हे नजर लागेल, हे नजर लागेल. इकडे तर बघ, नजर लागेल. मला समोसा पाव, आम्ही समोसा पाव वगैरे खातो आणि तुम्हाला भेटतो. बाबू वडापाव हे नाव होतं. आम्ही बाबूकडनं समोसा पाव खाऊन आलोय. मी समोसा पाव, हा समोसा. आणि जो अचानक पाऊस सुरू झालाय, धो धो धो, आणि आम्ही भिजलो जराशे. आमची भाजपची छत्री सुद्धा भिजली. आता आम्ही आलो इथे प्लॅटफॉर्म वरती, विले पार्लेच्या प्लॅटफॉर्मवर. म्हटलं आता ब्लॉगचे एंड करूया. मी तर आता पोचलो माझ्या इथे पुन्हा. हर्षला पण मी ते गोरेगाव स्टेशनला सोडलं आणि इथे आलो. खूप जोरात पाऊस होता. आम्ही इथे बिल्डिंग खाली पोहोचलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आजचा? हा पहिला व्लॉग आहे माझ्या चॅनलवरचा. I hope चांगला आहे, तुम्हाला आवडला असेल. सो जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.